पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय, गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भगवान श्री शिवशंकर, माता पार्वती, भगवान श्री गणेश आणि शब्दांची अधिष्ठात्री माता सरस्वती या सर्वांना वंदन करून आज आपण या भागामध्ये पुढे जाणार असून माता पार्वती आणि भोले भंडारी यांचा विवाह सोहळा पूर्ण झाल्यानंतर ते आपल्या घरी कैलासावर परत आल्यानंतर तेथे काय झाले असे महर्षी नारद ब्रह्मदेव यांना विचारल्यानंतर ब्रह्मदेव सांगतात, हे नारद, ज्यांना नमस्कार केल्याने आपले मन प्रसन्न होते ते बाबा भोले भंडारी पूर्णानंदमय आणि सर्व भक्तांची, सर्व भोळ्या बाबड्या भक्तांची अभिलाषा पूर्ण करणारे, सर्वांचे ऐश्वर्य एकमात्र निवासस्थान आणि कल्याण स्वरूप आहेत. ते सत्य स्वरूप आणि सत्यमय आहेत. हे नारद, जे बाबा भोले भंडारी सत्यप्रिय आणि सत्याचे प्रदाता आहेत, ब्रह्मा आणि विष्णू माझ्यासहित ज्यांची स्तुती करतात, जे आपल्या इच्छेनुसार शरीर धारण करतात, ते बाबा भोले भंडारी भगवान श्री शिवशंकर यांना मी नमस्कार करतो. हे नारद, बाबा भोले भंडारी हे कैलासावर आपला लग्न सोहळा पूर्ण करून गेल्यानंतर नारद म्हणतात, हे ब्रह्मदेव, हे तात, बाबा भोले भंडारी कैलासावर गेल्यानंतर आपण त्यांचा विवाह सफल केला, परंतु त्यांना कार्तिक स्वामी हा पुत्र कसा झाला आणि कार्तिक स्वामींनी तारकासुराचा वध कसा केला याविषयी मी जाणून घेण्यासाठी आनंदी आहे. त्या बाबतीत मला आपण कथा सांगा, अशी नारदांनी विनंती केल्यानंतर ब्रह्मदेव सांगतात, हे नारद, माता पार्वती आणि बाबा भोले भंडारी यांनी बराच काळ कैलासावर वास्तव्य केल्यानंतर राहिल्यानंतर त्यांना पुत्र झाला नाही. आणि जो तारकासूर नामक दैत्य तो सर्वांना त्रास देत आहे. म्हणून सर्व देवांनी ऋषीमुनी ब्रह्मदेवासहित वैकुंठामध्ये भगवान महाविष्णू नारायण यांच्याकडे जाऊन त्यांना नमस्कार केला आणि सांगितले, हे नारायण, शिवप्रभू अंबिकेसह हजार वर्षे विहार करत आहेत, परंतु त्यांच्याकडून पुत्रजन्माची काहीही वार्ता आलेली नाही. तेव्हा श्रीहरी सांगतात, हे ब्रह्माजी, यात काळजी करण्यासारखे काहीही नाही, सर्व काही ठीक होईल अशी देवांची समजूत काढल्यानंतर ते सर्व देवांना सांगतात, हे देवांनो, हे ब्रह्मदेव, आपण बाबा भोले भंडारी यांना शरण जा. जो कोणी बाबा भोले भंडारी यांना मनापासून शरण जातो त्यांना कोणत्याही प्रकारचे भय राहत नाही. परंतु या समयी शिवजी आणि माता पार्वती यांच्या एकांताचा भंग करणे योग्य नाही. योग्य वेळेला केलेले कार्य सिद्धीच जाते, अन्यथा ते कार्य पूर्ण पडत नाही. म्हणून आपण त्यांच्या एकांताचा भंग करण्यापेक्षा वाट पाहिलेली बरी अशी श्रीहरी ब्रह्मदेव आणि इतर देवांना सांगत असताना पुन्हा सांगतात, स्त्री आणि पुरुष किंवा कोणतेही प्राणी असो, शास्त्र असे स्पष्ट सांगते, जो कोणी पुरुष कोणीही असो एकांतामध्ये असलेल्या स्त्री पुरुषांचा वियोग घडवून आणतो, त्याचे ताडन करतो, त्याला प्रत्येक जन्मामध्ये स्त्री आणि पुत्रांचा वियोग सहन करावा लागतो. तो ज्ञानभ्रष्ट होतो. त्याची कीर्ती नाहीशी होते, तो दरिद्री होतो. लाखो वर्ष कालसूत्र नामक नरकात खितपत पडतो. हे देवन, महामुनी दुर्वासांनी इंद्राचा आणि रंभेचा एकांत भंग केला म्हणून त्यांनाही स्त्री वियोग घडला. त्यानंतर दुसरा विवाह करून ते सुखी झाले. घृताची अप्सरा आणि कामदेव यांचा एकांत भंग केल्यामुळे बृहस्पतींना पाप लागले. पुढे सहा महिन्याच्या आत चंद्राने त्याची तारा नामक पत्नी हरण केली. तेव्हा त्यांनी शिवजीची आराधना करून तारेकरिता संग्राम केला. त्यानंतर ती त्यांना सगर्भ परत मिळाली. महर्षी गौतमांनी मोहिनीबरोबर रत असलेल्या महर्षी गौतमांनी मोहिनीबरोबर रत असलेल्या चंद्राचा एकांत भंग केला. त्यामुळे त्यांना आपल्या पत्नीचा वियोग सहन करावा लागला. हरिचंद्राने जंगलामध्ये बैल आणि गायीचा राजा हरिश्चंद्राने जंगलामध्ये बैल आणि गायीचा एकांत भंग केल्यामुळे त्याला विश्वामित्रांनी त्रास दिला. तो राज्य भ्रष्ट झाला. त्याला स्त्रीपुत्राचा वियोग सहन करावा लागला. पुढे बाबा भोले भंडारी यांची आराधना करून तो पापमुक्त झाला. म्हणून माझे तुम्हाला सांगणे आहे, हे देवांनो, अजून काही काळ थांबा. शिवपार्वतीच्या एकांताला एक हजार वर्ष पूर्ण झाल्यावर शिवजीपाशी जा. अशी काही युक्ती करा जेणेकरून त्यांचे वीर्य जमिनीवर पडेल, भूमीवर पडेल आणि त्या वीर्यापासून स्कंद नावाचा शिवपुत्र जन्म घेईल. तेव्हा सध्या तरी तुम्ही आपल्या स्थानी जा, हेच योग्य आहे. शिवपार्वतीला एकांतांचा आनंद घेऊ द्या. त्यानंतर श्रीहरी अंतपुरात निघून गेले. मी आणि माझ्या सवेत आलेले देवी देवताही आपापल्या स्थानी निघून गेले. बाबांनो, कोणीही स्त्री पुरुष एकांतामध्ये असताना आपण त्यांना ताडण करावयास नाही पाहिजे, त्यांना त्रास द्यावयास नाही पाहिजे, असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. म्हणून बाबा भोले भंडारी आणि माता पार्वती एकांतामध्ये असताना दिवसामागून दिवस जात राहिल्यानंतर अनेक वर्ष लोटली, परंतु त्यांना पुत्र झाला नाही म्हणून तारकासुर नामक दैत्य यांचे अत्याचार वाढत गेल्यामुळे आणि त्यांच्या त्रासामुळे ऋषीमुनींचे आणि सर्वसामान्य लोकांचे जगणे असह्य होऊन या पृथ्वी तलावर पापभार वाढल्यामुळे पृथ्वी भयकंपित झाली. तिला आणि शेषाला, कुर्माला फार त्रास होऊ लागला. कुर्माच्या भारामुळे सर्वांचा आधार असलेला वायू स्तंभित झाला. त्यामुळे या त्रिभुवनामध्ये हवेशिवाय तर आपण जगू शकत नाही. त्यामुळे सर्व हाहाकार माजल्यामुळे सर्व देवी देवता अतिशय व्याकुळ होऊन पुन्हा एकदा भगवान श्रीहरी यांच्याकडे गेले आणि व्याकुळ होऊन, हे भगवंता, आम्ही तुम्हाला शरण आलेलो आहोत, आमचे प्राण कासावीस झालेले आहेत, आम्हा सर्वांचे कृपा करून विनंती करून रक्षण करा. या सर्वांचे म्हणणे ऐकून आणि त्यांची दया येऊन भगवान श्रीहरी त्या सर्वांना घेऊन कैलासावर गेले. तेथे त्यांना बाबा भोले भंडारी, माता पार्वती कोणीही दिसलेलं नाही. त्यांनी त्यांच्या बाबा भोले भंडारी यांच्या शिवगणाकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले, हे भगवान, बाबा भोले भंडारी आणि माता पार्वती आम्हाला समोर पहारा देण्यासाठी सांगून माता पार्वतीच्या मंदिरामध्ये गेलेले आहेत. बरीच वर्षे झाली ते बाहेर आलेलेच नाहीत. तेव्हा भगवान श्रीहरी सर्व देवासह शिवमंदिराच्या द्वारावर गेले. त्यांनी अनेक प्रकारे बाबा भोले भंडारी यांची स्तुती करून, हे भोलेनाथ, आपण आतमध्ये काय करत आहात? तारकासुरांच्या जाचाने आम्ही भयभीत झालो आहोत. आम्ही सर्व देव तुम्हाला शरण आलो आहोत. आमचे रक्षण करा, आमचे रक्षण करा. त्या समयी तारकासुरांच्या दुष्कर्माचा पाडाव असताना सर्व देवी देवतांच्या डोळ्यातून दुःखाने अश्रुधारा वाहत होत्या.